माननीय प्रांताधिकाऱ्यांनी दर्शन रांगेत कुठल्याही प्रकारची घुसखोरी होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक आदेश काढलेले आहेत. त्यादेखील सुद्धा आपण मंदिरे समितीचे कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारीसुद्धा यांची नेमणूक दर्शन रांगेमध्ये केलेली आहे आणि याचं जे कोण उल्लंघन करेल त्याच्यावरती निश्चितच कारवाई करत आहोत. काल 3 भाविकांनी या ठिकाणी दर्शन रांगेत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावरती ज्या प्रतिबंधात्मक आदेश काढले होते त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी तात्काळ पोलीस स्टेशनवरती FIR दाखल करण्यात आलेली आहे आणि आजपासून त्याची अजून काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहोत आणि दर्शन रांगेत कुठलीही घुसखोरी होणार नाही या बाबतीत कठोर कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे काल दर्शन रांगेत आपण पददर्शन रांगेत उज्ज्वला सेतूवरती जो प्रकार घडलेला आहे त्याचे सर्व CCTV footage पाहिलेलं आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की तो त्या ठिकाणी पायऱ्या असल्यामुळे भाविकांना थोडासा चढायला अवधी लागतो आणि गॅप पडतो. त्या ठिकाणी भाविकांना पुढं दर्शन रांगेत ओढत असताना सुरक्षा कर्मचारी आणि भाविकांमध्ये थोडीशी धक्काबुक्की झाली होती. निश्चितच ही घटना चांगली नाही आणि सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. तात्काळ संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करून त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. सदर सुरक्षा एजन्सीलासुद्धा नोटीस बजावलेली आहे आणि यापुढे कुठलाही प्रकार घडू नये म्हणून ज्या त्यांच्या शिफ्ट आहेत सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
VIP दर्शनाबाबत आपण काही पावलं उचलले, त्याचा काही फायदा आपल्या इफेक्ट दिसून येतो?
माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, आमचे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर असतील, त्याचप्रमाणे SP साहेब या तिघांनी मिळून निर्णय घेतला की VIPंचं दर्शन या आषाढी कालावधीत बंद राहील. त्याचा निश्चितच असा चांगला परिणाम दिसून येतोय. आता आपण पाहतोय की आपले 8 पत्राशेड दर्शन रांगेची भरलेली असताना सुद्धा काल 8 ते 10 तासांमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे आणि यामध्ये अजूनसुद्धा कालावधी कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
7 जुलैपासून 24 तास दर्शन चालू झालं. किती लोकांनी, किती भाविकांनी दर्शन घेतलं?
7 जुलैला आपण सरीचा पलंग काढल्यापासून पददर्शन आणि मुखदर्शन या दोन्ही रांगेचा विचार करता पददर्शन रांगेत साधारणपणे 30 ते 32 हजार लोक या 24 तासामध्ये दर्शन घेत आहेत. तसेच मुखदर्शन रांगेची संख्या ही 45 हजाराच्या जवळपास आहे. दोन्ही मिळून पलंग काढल्यापासून 8 लाख भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे.
यावर्षी दर्शन रांगेमध्ये भाविकांना कोणकोणत्या सुविधा मिळाल्या?
निश्चितच यावेळेस मंदिर समिती, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन, नगरपालिका प्रशासन सर्वांनीच अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दर्शन रांगेत आपण पाहतोय की चहा पाणी, त्याचप्रमाणे संपूर्ण जेवणाची सुविधा केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी बैठकीत जो निर्णय घेतला होता की यावेळेस पाणी.